नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज शिवसेना तालुका संपर्क कार्यालय उद्घाटन निमित्त शिवसेना तालुका प्रमुख मानचे माननीय समीर जाधव सर यांनी आज सर्व रोग निदान शिबिर ठेवलं होतं. तर नेमका त्या शिबिराचा उद्देश काय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर चला तर बघूया समीर सर आपल्याशी काय बोलतात.
सर्वांना जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना प्रथम वंदन करून महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, जिल्हा संपर्क प्रमुख आमचे शरदजी कनसे साहेब, जिल्हा जिल्हा प्रमुख चंद्रकांतदादा जाधव व उपजिल्हा प्रमुख अनिलजी सुभेदार साहेब यांच्या आदेशानुसार तालुका संपर्क कार्यालयाचं त्यांच्याच हस्ते, जिल्हा प्रमुख चंद्रकांतदादा जाधव यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. त्या उद्घाटनानिमित्त आज सिनर्जी हॉस्पिटल मिरज व धर्मवीर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, शिवसेना माण तालुका यांच्या वतीने धर्मवीर आरोग्याचा महायज्ञ असं भव्य दिव्य असं शिबिर आपण आज घेतलं. त्या शिबिरात सुमारे 300 ते 400 रुग्ण येऊन गेले, तर त्यातले किमान 100, 90 ते 100 रुग्णांची आता मिरजला नेऊन उपचार करायचे आहेत. त्यातल्या 100 रुग्णांच्या, किमान 100 रुग्णांच्या शस्त्रक्रिया होणार आहे. ती शस्त्रक्रिया 99% मोफत होईल. आणि आमच्या दिघे साहेबांच्या, बाळासाहेबांच्या विचारानुसार 80% समाजकारण, 20% राजकारण, हे शिबिर हे निशुल्क होतं. 300 ते 400 रुग्णांच्या तपासणी झाली, त्यातल्या 100 रुग्णांच्या शस्त्रक्रिया करण्याची ठरलेली आहे मिरजला नेऊन सिनर्जी हॉस्पिटलमध्ये. त्यात माझ्या बघण्यानुसार मला एक आज अनुभव आला की 3 ते 4 रुग्ण वेगवेगळ्या पद्धतीचे होते. त्यातलं एक लहान मुलगा मुलगी वडगावची होती, 14 महिन्याची मुलगी होती, तिच्या हृदयाला होल आहे. त्यांनी किमान 25 ते 30 लाख रुपये इतर हॉस्पिटलमध्ये घालवलं. मला कौतुक वाटतं या सिनर्जी हॉस्पिटलचं बी की त्या टीमनं त्या मुलीला बघितलं, बघितल्या बघितल्या सांगितलं की तिकडं 100% आणा, आम्ही 1000% ती मुलगी यशस्वीरित्या व्यवस्थित करू. आणि विशेष आभार मानलं पाहिजे.
की त्या टीमचं की त्यांनी बघितल्या बघितल्या सांगितलं.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा आदर्श पुढे ठेवून तुम्ही हा सर शिबिर राबवला आणि या शिबिर राबवताना तुम्हाला कोणाकोणाची मदत लाभली याच्यामध्ये?
मला मार्गदर्शन जिल्हा प्रमुख चंद्रकांतदादा जाधव, संपर्क प्रमुख शरदजी कनसे साहेब व उपजिल्हा प्रमुख आणि सुभेदार साहेब यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच माझ्यासोबत खंबीरपणे उभे राहिलेले आमचे उपशहर प्रमुख बापूसाहेब जाधव, नितीन जाधव, तुषार पवार, विशाल जाधव, असे बाळासाहेब शिंगाडे, निलेश काटकर, पप्पू यादव, विशाल नाळे, दीपक वसव, बापूसाहेब साखरे, पप्पू दरेकर, अन्य सुहास जाधव, अशा राहुल कदम, अशा विविध समाजातल्या विविध मंडळींनी आपल्याला भरपूर मदत केलेली आहे.
तर आज सर्व रोग निदान शिबिर तुम्ही राबवलं आणि हे शिबिर संपन्न होत आहे आणि या शिबिर संपन्न होताना तुम्ही या गोरगरीब जनतेला काय संदेश देऊ शकता या शिबिरामार्फत?
तुमच्या मार्फत आम्हाला एकच या गोरगरीब जनतेला सांगायचं आहे की आमच्या बाळासाहेबांच्या विचारानुसार 80% समाजकारण, 20% राजकारण. ना आम्ही आर्थिक फायद्यासाठी हे शिबिर भरवलं, ना राजकीय स्टंटसाठी भरवलं. जर राजकीय स्टंट, आर्थिक फायदा असता तर आम्ही सर्व पक्षीय नेते बोलवले नसते. अनिल भाऊ देसाई, रणजित भैया देशमुख, रणजित भैया देशमुख हे काँग्रेस पक्षाचे आहेत, अर्जुन तात्या काळे भाजप पक्षाचे आहेत, दिलीप भाऊ जाधव भाजप पक्षाचे आहेत, मी शिवसेनेचा आहे, राष्ट्रवादीचे माजी सभापती मार्केट कमिटीचे दादासाहेब जाधव, डॉक्टर संदीप पोळ, वेगवेगळ्या पक्षाची माणसं घेऊन आम्ही सर्व रोग निदान शिबिर केलं. ह्याच्या पाठीमागचा उद्देश एकच की माझ्या माण खटावच्या गोरगरीब जनतेला जे खेड्यापाड्यात राहतात त्यांना ह्या सेवेचा लाभ घेता येत नाही, त्या लाभ घेता यावा त्यासाठी आम्ही ते शिबिर घेतलं. आणि ते शिबिर महिन्याच्या पहिल्या किंवा चौथ्या सोमवारी, तुमच्या माध्यमातून थोड्या दिवसात तारीख कळवली जाईल, महिन्याच्या पहिल्या किंवा चौथ्या सोमवारी माण तालुका संपर्क कार्यालय दहिवडी पंचायत समिती समोर कायमचं चालू राहील.
धन्यवाद समीर सर, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने हे शिबिर राबवलं आणि या शिबिराचा अत्यंत साध्यातली साधी लोक आणि गोरगरीब जनता याचा नक्कीच लाभ घेतील असं मला वाटतंय आणि तुमच्या पुढील